फायनल चा निकाल घोषित केला जातोय श्री संत तुकाराम बीज यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या बनपुरीकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी ठरला सातवा क्रमांक पटकवला तास क्रमांक सहा व धावलेली गाडी खंडवा प्रसारण कार्तिके अजय जाधव कलडून बुध या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली जगदीश बापू शिंदे उरळी देवाची बापू आंबेडकर वडकी पुणे आणि ओंकार मिसाळ यांचा ठिकाणी बावीस अकरा सोन्या पळाला आणि त्याच्या जोडीला कार्तिके अजय अजय जा, शेठ जाधव कलडोन आणि विठ्ठल नायर बोतकरांचा तेजा पळाला तेजा आणि सोन्या आजच्या भव्य सातव्या क्रमांकासाठी पात्र केले विठ्ठल नायर बोतकरांनी आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरला सहावा क्रमांक पटकावला आता आज क्रमांक सात वर गाडी श्री नायका प्रसनक कुमार शिवाय संतोष निकम चित्री मादळ या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळावी दुर्वा कंट्रक्शन पाच करचा गुरु पळाला आणि त्याच शिवाय संतोष निकम माजल चेतक पळाला चेतक आणि गुरु आजच्या भव्य देवा मैदानामधील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांकाचा मान भटकवला पाच नंबरचे मानकर ढरले तास क्रमांक एक वर धावली गाडी मायका देव रसन, ए एआर गोल्ड पुतूर कर्नाटक शिंगोणी या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली राजनंदिनी नंदुभाऊ सागळे घराडे आणि गोट्या पाण्यावर माउलीकरांचा लारा पळाला आणि त्याच्या जोडीला तेजस शेठ कुसपे अजय महाराज कुसपे आणि शिवाजी भाऊ राठोड पलटणकरांचा लखन पळाला लखन आणि लारा आजच्या भव्य देव नदी पाचव्या क्रमांकासाठी पात्र गेले पलटण तालुक्याची मुलग मैदानी तोप सोमारावर तर्डपकर चौथ्या क्रमांकाचा मानकर ठरला चार नंबरचा मान पटकावला आज क्रमांक चार वर धरलेली गाडी जय मला प्रसन्न कुमारी स्वामीनी अतुल इंजेकर पाली या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली स्वामीनी अतुल इंजेकर पाली यांच्या या ठिकाणी रणवीर पाला आणि दशरथ मधने अमित मधने शेरस्वस्ती खटावकरांच्या या ठिकाणी गलास पळाला गलास आणि रणवीर आजच्या भव्य मैदानामध्ये चौथ्या क्रमांकासाठी पात्र गेले या बैलगाडी क्षेत्रातले जुने नामवंत जॉकी पलटण तालुक्याची मुलुक खटाव तालुक्याची मुलुक मैदानी तोप दिलीप ढव्हर शेरस्वस्तीकरांनी आजच्या या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तृजीय क्रमांकाचा मान पटकवला आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी किरण आडके सरपंच ग्रुप अनफळे मायनी या गाडीचा तिसरा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली बुजा ग्रुप कनेर खेळकरांचा पाखऱ्या पळाला आणि त्याच्या जोडीला आडके करण आडके आणि सरपंच ग्रुप अनफळे मायनीकरांचा सरपंच पळाला आणि सरपंच पाखऱ्या आजच्या बोरडे देवा मैदानामध्ये तीन नंबर साठी पाच गेले बाबुडा आपसिंगेकरांनी आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मानकरी सीमेला जसं झालं तसंच आता फायनल सुद्धा झालं सगळ्यात माग पळत होता मागणं ओरट्या करत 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 दोन नंबर उतरला द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला दोन वर धावलेली गाडी श्री बाळ सिद्धुराव प्रसाद निखिल भैया शिंदे तातवडा करंजेपूर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली निखिल शिंदे तातवडा यांच्या या ठिकाणी मैदा पळाला आणि त्याच्या वेळेला शेखर पाटोळे कर्ज फुलकरांचा छोटा बाजी पळाला छोटा बाजा आणि मैदा आजच्या मैदानामध्ये दोन नंबर साठी पात्र केले चेतन संपन्न झालेला श्री संत तुकाराम बीज यात्रेनिमित्त मौजे बनपुरीकरांचं एक भव्य आणि दिव्य असं मैदान सूर्याच्या साक्षीने या मैदानाचा फायनलचा फेरा संपन्न झाला आणि या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक पाच व गाडी वेताळबाप्रसा बोरमाळ घरारे प्रज्वल सेठ दगडे लक्षा ग्रुप बावदार या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली प्रज्वल सेठ दगडे अशोक मामा दगडे वैभव सेठ तरवळे लक्षा ग्रुप बावदारांचा लक्ष पळाला आणि त्याच्या जोडीला जयी शेठ भगत दिवा मुंबई जी आज पाटील कल्पेश पाटील महेश जाधव पुसेगाव आणि सौरभ पवार पुसेचा लक्ष पळाला लक्ष आणि लक्षा आजच्या बनपुरी घरांच्या भव्य देवा मैदानामधील प्रथम क्रमांकासाठी पात्र केले या बैलगाडी क्षेत्रातला तर सध्या चालूचा गोळाचा बादशाह म्हणून ज्या जॉकीची ओळख आहे शहाऐंशी झिरो बत्तीस लांब लचं कांड बनलं संबोधलं जातं असा आकुड आपसिंगेकरांनी घे